तुम्हाला कुठून तरी कळलं मी तिथे दिल्लीला पोहोचलो काय राज ठाकरेंना बारा तास थांबायची वेळ आली अरे गधड्या दुसऱ्या दिवशीची भेट होती बारा तास थांबायची कुठून आली आदल्या दिवशी पोहोचलो ती रात्री त्यात थांबायचा काय विषय आला थांब हे थांबत नाहीत मला असे वाटते कधीकडे काही पत्रकार मला भेटले मला वाले साहेब कधी भेटायचं सा। म्हटलं मला नाही भेटायचं माझ्याकडे आता सांगण्यासारखं काही नसेल मी काय सांगू मला सांगा काय बोलू म्हणून मी नाही म्हटलं मी भेट झाली तिकडने विमानतळावरती आलो इथून जाताना पण वो देखो जा आहे हल्ली हे असतात पूर्वी ते आचारसंहितावाले असायचे कुठेही कॅमेरा घेऊन जायचे अहो एके दिवशी मी बाथरूमला चाललो होतो मी विनोदाने सांगत नाहीये मी, मी खरंच तो माझ्या मागे आला म्हटलं पुढे काय करायचं ठरवलं आपलं आपणच करायचंय का आपण काही सहकार्य करणार आहात <laughs> कुठे जरा मोकळीक म्हणून नाही मी इथे माझ्या इकडे घराच्या बाहेर पत्रकार विचार येते बसलेले असतात त्यांना काही मी म्हटलं अरे एखादी गोष्ट ठरली समजा निवडणुकीच्या संदर्भात ठरली तर मी येऊन सांगीन ना की लप लपून लपून निवडणुका लढीन कोणाला सांगू नको मतदाराला कळवू नको मी निवडणूक लढवतोय म्हटलं अरे जर समजा काही ठरलं तर पत्रकार परिषद घेईन भाषण करीन येऊन सांगीन की बाबा असं असं अशाच्या गोष्टी ठरल्यात मग त्यांच्या लक्षात आलं की आता अमित शहाच्या भेटीनंतर काय होत नाहीये पुढे काही मिळत नाही आपल्याला मग आपण तो एपिसोड कसा पुढे न्यायचा मला असे वाटतेचा मग राज ठाकरे शिंदेच्या शिवसेनेचे प्रमुख होणार अरे मूर्खांनो मला जर व्हायचं असतं तेव्हाच नसतो झालो या माझ्या घरी इथे जवळपास बत्तीस आमदार सहा सात खासदार आपण एकत्र बाहेर पडू आणि काय मग नंतर माझा महाराष्ट्र दौरा सुरू झाला तोपर्यंत इकडे सगळी काहीतरी बांधणी सुरू होती मिया तके नावन है है मी आता काही नावं नाही घेत कोणाची आणि ह्या वाटलं मी काँग्रेस मध्ये त्याला सत्ता होती त्यांची जॉईंट होणार मी बाकीच्या पहिल्यांदाच सांगितलं म्हटलं मला पक्ष फोडून कुठचीही गोष्ट करायची नाही आता म्हटलं माझ्या मनात विचार नाहीये पण जर उद्या जर समजा मी काही केलं पाऊल उचललं तर स्वतःचा राजकीय पक्ष काढील पण कोणाच्या हाताखाली काम करणार नाही ही गोष्ट मी माझी माझ्या मनाशी मी खुणगाटच बांधलेली होती सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवाय मी कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही तरी त्यातल्या त्या एकाला संधी दिली होती समजलंच नाही जाऊन दे पण तो झाला भूतकाळ त्याच्यामुळे असल्या कोणत्याही गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवू नका मी कोणत्याही शिवसेनेचा प्रमुख अध्यक्ष काही होणार नाही मी जे आपत्य जन्माला घातलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचाच मी फक्त अध्यक्ष राहणार <पत्ति नागाएं> तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावरती हा जो पक्ष आजपर्यंत उभा केलेला आहे त्याला अठरा वर्ष झाली आहेत असली गोष्ट माझ्या मनाला शिवत देखील नाही पण नाही मी आपला कारण हो त्यांचं कर काही करू शकत नाही आपण आज मला असे वाटते वेगवेगळ्या बात बातम्या वेगवेगळ्या गोष्टी येत होत्या मी खरं तर काही गोष्टी